आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
दिवसा बंद घर असल्याचा फायदा घेऊन घरफोडी करणारे दोन सराईत दरोडेखोरांना नारायणगाव पोलिसांनी व एलसीबी पुणे यांनी शिताफीने अटक केली असून त्यांच्याकडून जवळजवळ सतरा गुन्ह्यांचे तपास उघड झाले आहे. नारायणगाव येथील बायपासला एक बंगला फोडून त्या ठिकाणी जबरी घरफोडी केलेले जवळजवळ एकोणतीस तोळे दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व इतर असा पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये दिवसा भर भर दिवसा भरपूर चोऱ्यांचे प्रमाण हे वाढलेले होते. सीसीटीव्हीचा अभाव तसेच शेतात जाणारे शेतकरी हे घरी नसल्याचा फायदा घेऊन बंद असलेली घरे ही दरोडेखोर फोडत होती. पुणे ग्रामीण अधीक्षक पंकज देशमुख यांच्या आदेशाने विविध पथके तयार करून सीसीटीव्ही तपासून तसेच गुन्हा करण्याची कार्यपद्धत, वेळ इत्यादी सर्व तपासून पोलिसांनी व एलसीबी यांनी संयुक्त तपास करीत पोटखैरे मळा येथील पाटे यांच्या बंगल्यावर जबरी चोरी करून संशयित तीन इसम हे पुणे अहमदनगर रोडकडे जाताना सीसीटीव्ही मध्ये दिसून आले होते. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी अहमदनगर एमआयडीसी वडगाव गुप्तापर्यंत सदर आरोपींचा माग काढला होता. वडगाव गुप्त एमआयडीसी येथून गणेश गोवर्धन काळे वय चोवीस वर्ष व मिलिंद ईश्वर भोसले राहणार राहणार हल्ली वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर, मूळ पत्ता कोलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांना ताब्यात घेतल्यावर चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आमच्या घरच्या कुटुंबियांना औषध उपचाराची गरज आहे म्हणून सोने विकायचे असे अहमदनगर येथील एका सोनाराला सांगून त्या सोने विकले होते. ते सर्व सोने पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर आरोपींना पोलीस कस्टडी दिली असता त्यांनी आळेफाटा, नारायणगाव, मंचर, खेड, शिरूर, यवत, सुपा, बारामती शहर, वालचंद नगर, माळेगाव, वडगाव निंबाळकर, उरुळी कांचन इत्यादी ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींवर बीड जिल्ह्यात व अहमदनगर जिल्ह्यात जबरी घरफोडीचे गुन्हे दाखल झाले आहेत. सदरच्या गुन्ह्यांचा तपास कोणी जिल पुणे जिल्ह्याचे ग्रामीण अधीक्षक पंकज देशमुख यांचे व अप्पर पोलीस स्टेशन रमेशजी चोपडे पुणे विभाग तसेच बारामती विभागाचे पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, स्थानिक ज्ञान विषयाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाशजी शिळीमकर तसेच नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेवजी शेलार व सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे, कुलदीप संकपाळ एलसीबी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील प्रमाणे पोलीस पथकातील लोकांनी केला आहे. यामध्ये P S I Abhijit Sawant, Narmade P S I Jagdish Patil, एलसीबीचे दीपक साबळे, सचिन घाडगे, संदीप वारे, अक्षय नवले, जनार्दन शेळके, राजू मोमीन, मंगेश तिने, अतुल डेरे, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर, तुषार पंदारे, संजू जाधव, सागर धुमाळ, अजित भुजबळ, विजय कांचन, अजय घुले, ज्ञानदेव क्षीरसागर, राहुल घुगे, रामदास बाबर, तुषार भोईटे, मंगेश भगत, सागर नामदास, योगेश नागरगोजे, धीरज जाधव, बाळासाहेब कारंडे, आसिफ शेख, अभिजित एक शिंगे, स्वप्नील अहिनवे, विनोद पवार, निलेश शिंदे, बाळासाहेब खडके, समाधान नाईक नवरे, राहुल पवार, हनुमंत पासलकर, महेश बनकर, हेमंत विरोळे, विनोद भोकरे, प्रसन्ना घाडगे, काशीनाथ राजापुरे, दगडू वीरकर, पोलीस हवालदार सुजाता कदम, नंदा कदम, स्वाती पाटील, धरणगाव पोलीस स्टेशनचे संतोष कोकणे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, सुभाष थोरात, अमोल मिडगुले, निलेश जाधव, जितेंद्र पाटील, शुभांगी दरवडे, शीतल गारगोटे, सोनाली गडगे, नीता शेळके, कविना कविता गेंगजे हे तपास पथकमध्ये सामील होते. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.